पार्टनरशी लैंगिक संबंधांबद्दल प्रभावी संवाद साधणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण यामुळे दोन्ही व्यक्तींमध्ये विश्वास, समज आणि भावनिक संबंध मजबूत होऊ शकतात. लैंगिक संबंधांच्या बाबतीत खुल्या आणि प्रामाणिक संवादाने दोन्ही पार्टनरशी शारीरिक आणि मानसिक सुख समाधान वाढवू शकता. याच मुद्द्याबद्दल माझं Dr.Umesh Mundada यांच्याशी एक संवाद झाला, जो तुम्हाला सांगते. Dr.Umesh Mundada यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985 पासून ते आपल्या सेवेत आहेत. ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून ते गेल्या 40 वर्षांपासून आपलं मार्गदर्शन करत आहे. त्यांचं महाराष्ट्राच्या अंतर्गत मुंबई, नाशिक, पुणे, कोल्हापूर, नगर यासारख्या अनेक शहरांमध्ये क्लिनिक सुद्धा आहे. तर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आशाकिरण सेक्स क्लिनिकची मुख्य शाखा आहे. पहिला मुद्दा असा की खुल्या आणि प्रामाणिक संवाद असला पाहिजे, म्हणजे ऑनेस्टी असला पाहिजे, कम्युनिकेशन असलं पाहिजे प्रॉपर पद्धतीने. आता ते कसं करावं? तुमच्या भावना, आवडीनिवडी आणि अस्वस्थतेबद्दल प्रामाणिकपणे चर्चा करा. यामध्ये शारीरिक, मानसिक आणि भावनिक मुद्दे असू शकतात. तुम्ही एकमेकांबद्दल काय विचार करता किंवा तुम्हाला काय आवडतं, काय नाही आवडत याबद्दल स्पष्टपणे बोला. उदाहरण सांगायचं झालं तर माझ्या दृष्टीने अधिक गोड संवाद हा महत्वाचा असतो, पण तुम्हाला ते कसं आवडतं किंवा तुम्हालाही तो आवडेलच की नाही हे एक वेगळा मुद्दा असू शकतो. माझ्या शरीराच्या ज्या भागाशी संबंधित मला थोडा आरामदायी वाटतं, आपण त्याबद्दल बोलू शकतो. दुसरा मुद्दा म्हणजे सुरक्षित वातावरण निर्माण करा. Create a safe environment. आता ते कसं करायचं? तुम्ही दोघांनी एकमेकांवर विश्वास ठेवला आणि तुमच्या कोणत्याही प्रकारच्या निंदा किंवा टीका करणं हे संवादामध्ये टाळायचं. पार्टनरला जाणून घ्या, त्यांना किंवा तिला तुमच्या संवादात पूर्णपणे सुरक्षित वाटतं आहे का, म्हणजे ती कम्फर्टेबल आहे का. तुम्ही त्यांच्याशी एखाद्या मुद्द्यावर बोलताय पण ते त्यांची मतं सांगत नाहीये, ते त्यांना समजत नाहीये, तर या गोष्टी थोड्याशा टाळाव्यात. तिसरा मुद्दा म्हणजे समजून घ्या आणि ऐका. Listen and understand. आता हे कसं करावं? लैंगिक संबंधांविषयी बोलताना तुमचा समज आणि इतरांचे विचार ऐकणं महत्वाचं असतं. पार्टनरला त्यांच्या भावना आणि विचार व्यक्त करण्यासाठी प्रोत्साहित करा. तिचे किंवा त्याचे म्हणणे नक्की काय आहे ते ऐकून घ्या. तुम्ही काय म्हणताय हे मला समजून घेण्यासाठी मी प्रयत्न करेल, पण ते तुम्हाला समजून सांगणं सुद्धा स्पष्टपणे तितकंच महत्वाचं आहे. पुढचा मुद्दा आहे सकारात्मक दृष्टिकोन. Maintain a positive approach.
लैंगिक संवादातून सकारात्मक दृष्टिकोन राखा. तुम्ही जे विचारता किंवा बोलता तक्रारी किंवा समालोचनाने न करता प्रोत्साहन आणि सहकार्याच्या स्वरूपात करा. हे मला खूप आवडलंय, मात्र कदाचित हे थोडं बदलू शकतं का, अशा उदाहरणातून तुम्ही ते समजून घेऊ शकता. पाचवा मुद्दा आहे ताणतणावाच्या स्थिती ज्या असतात त्या टाळा. म्हणजे थोडंसं अवॉइड करायचंय ज्या आपल्या स्ट्रेसफुल सिच्युएशन्स असतात त्यांना. जर तुम्ही दोघं मानसिक किंवा शारीरिकदृष्ट्या ताणतणावाच्या स्थितीत असाल तर लैंगिक संबंधांबद्दल संवाद टाळा. शांत आणि आरामदायी वेळ शोधून त्यावर चर्चा करा. उदाहरण सांगायचं झालं तर आजचा दिवस खूप तणावपूर्ण होता, कदाचित आपल्याला या गोष्टीवर शांतपणे चर्चा करायला थोडासा वेळ लागू शकतो. सहावा मुद्दा आहे संवेदनशीलतेने संवाद साधा. Communicate with sensitivity. आता हे कसं करायचं? लैंगिक संबंधांवर बोलताना संवेदनशीलतेचा विचार करा. पार्टनरच्या भावना दुखावण्याचे टाळा आणि त्यांच्याशी सहानुभूतीने वागा. उदाहरण सांगायचं झालं तर माझ्या काही चिंतेबद्दल बोलायचं आहे, पण मी काहीही तुमच्या भावना दुखवण्याची इच्छा ठेवत नाही. सातवा मुद्दा आहे बदल स्वीकारा. Accept changes. हे कसं करायचं? लैंगिक संबंधात वेगवेगळे अनुभव असू शकतात. तुम्ही एकमेकांसोबत आपले बदल, आवडीनिवडी, कम्फर्ट झोन समजून घ्या आणि तो बदल स्वीकारा. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर माझं शरीर, माझं मन काही वेळा वेगवेगळी प्रतिक्रिया देतं, ती समजून घ्या. कृपया आपल्याला काही समस्या असेल तर ती मला तुम्ही ओपनली सांगू शकता. आठवा मुद्दा आहे स्मार्ट प्रश्न विचारून संवादाला सुरुवात करा. तुमच्या पार्टनरला काय आवडतं, त्यांना कुठल्या गोष्टींमुळे आनंद मिळतो, त्या अस्वस्थ वाटत आहेत का, याबद्दल जाणून घ्या. स्मार्ट प्रश्न विचारा. यामुळे तुम्हाला एकमेकांच्या इच्छांचा, आरामदायकतेचा आदर करण्यास मदत होईल. सांगायचं झालं तर तुम्हाला यावेळी कशा प्रकारे जास्त आरामदायी वाटतंय किंवा तुमच्यासाठी आदर्श असं काही आहे का, असे प्रश्न त्यांना विचारा. नववा मुद्दा आहे धैर्य ठेवा आणि वेळ द्या, म्हणजे be patient and give them time. आता लैंगिक संवाद हा एक झटपा किंवा तात्काळ प्रक्रिया नाहीच आहे मुळात. या संवादासाठी वेळ, धैर्य हे खूप आवश्यक असतं. आपले विचार आणि भावना कळवण्यासाठी आणि समजून घेण्यासाठी तुम्ही पार्टनरला थोडासा वेळ द्या. जसं की तुम्हाला यावर विचार करण्यासाठी आवश्यक आहे, काही वेळ घ्या आणि परत एकदा त्या मुद्द्यावर बोलायला घ्या. दहावा मुद्दा आहे नवीन गोष्टींचा शोध घ्या. म्हणजे एक्सप्लोअर करायच्यात नवीन गोष्टी, पण सोबत एक्सप्लोअर करायच्यात. लैंगिक संबंधांमध्ये नवीन गोष्टी शोधण्याचे आणि एकमेकांशी प्रयोग करण्याचे महत्त्व आहे. पार्टनरला सुसंवादी, आरामदायक आणि आनंददायक असलेल्या गोष्टींचा आदर करा. एक्झाम्पल, तुम्हाला काही नवीन ट्राय करायचं आहे, बरोबर आहे, आता आपण दोघांनी सुद्धा ते केलं तर, अशा पद्धतीने तुम्ही त्या गोष्टी ट्राय करू शकता. सुरक्षिततेचं महत्त्व.
लैंगिक संबंधांमध्ये सुरक्षिततेची चर्चा करा आणि दोन्ही पार्टनर्सला सुरक्षितता आणि संरक्षणाचे महत्त्व समजून सुरक्षित गर्भनिरोधक साधनांचा वापर करा. आपण योग्य संरक्षण वापरू, आपल्याला योग्य गोष्टींची गरज आहे, आपल्या आरोग्यावर याचा कसा परिणाम होईल किंवा धोका होणार नाही या बाबींबद्दल बोला. एकंदरीतच काय तर लैंगिक संबंधांबद्दल प्रभावी संवाद साधताना प्रामाणिकपणा, विश्वास, आदर हे महत्वाचं आहे. एकमेकांच्या भावना, आवडीनिवडी, आरामदायकतेचा आदर करून तुम्ही तुमच्या नात्यात लैंगिक सुख आणि आनंद वाढवू शकता. संवादाची सुरुवात प्रेमळ, संवेदनशील आणि सकारात्मक दृष्टिकोनातून करा आणि प्रत्येकाची भावना, त्यांची इच्छा लक्षात घ्या आणि त्यावर नक्की चर्चा करा. या बाबतीतची ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही डॉक्टरांशी चर्चा करू शकता, त्यांच्या क्लिनिकला व्हिजिट करू शकता. मला खात्री आहे की तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला नक्की मिळतील. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणखी एका नवीन मुद्द्यासह भेटणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.